रिंगण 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 बघा, माऊलीचं रिंगण. खेड बाळाने माऊलीचं रिंगण आहे आणि 12 वाजून 14 मिनिटं झाले. हा खेड रिंगण माऊलीचं आहे आणि अजून 6 किलोमीटर वाखरी आहे आणि वाखरी ठिकाणी मुक्काम आहे. हे आमचे बघा माऊली चालले. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा, वांगदरी ते पंढरपूर. सर्व भाविक भक्तांचे या विठ्ठलनगरीमध्ये हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा, वांगदरी ते पंढरपूर. पंढरपूर नगरीत येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. हे बघून घ्या, बाजीराव विहीर, खेड भाळवणी रिंगण. हे आहे माऊलीचं रिंगण. ज्ञानेश्वर आणि जगद्गुरु तुकाराम माऊलीचं हे रिंगण. बघून घ्या किती गर्दी आहे. अबो, अफाट गर्दी, अफाट गर्दी, अफाट माऊली, अफाट माऊली. या माऊली, या माऊली, रिंगण पहा. या माऊली, रिंगण पहा. इथे आहे रिंगण. हे माऊलीचं रिंगण बघा. रिंगणाला किती गर्दी आहे बघा माऊली. संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा, वांगदरी पंढरपूर. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. या पंढरपूर नगरीमध्ये सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. आणि बघा माऊली, हे रिंगण आहे. बघा गर्दी, भरपूर गर्दी आहे. बघून घ्या माऊली, हे रिंगण आहे. हे आम्ही उड्डाण पुलावरून चाललेलो आहे आणि भरपूर गर्दी आहे. चला माऊली. बघून घ्या, गर्दी गर्दी, अफाट गर्दी आहे. या माऊली, बघा बघा माऊली, रिंगण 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 बघून घ्या. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा, वांगदरी ते पंढरपूर यांचे सर स्वागत, स्वागत, स्वागत. पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. या विठ्ठल नगरीमध्ये भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. या माऊली, या माऊली, विठ्ठलचं दर्शन घ्या. चालले आमची माऊली बघा.
बघा हे आमचे माऊली गरम होत आहे, गरम होत आहे, गरम होत आहे. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. सगळ्यांनी कागद जवळ ठेवा. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर. शौका राऊतांना पण गरम होत आहे. ए, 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 माऊली, तुम्ही आम्हाला वाट दावली, चल पंढरपूर. ए, ए, माऊली, तुम्ही आम्हाला वाट दावली, चल पंढरपूर. जय हरी माऊली. ए माऊली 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 माऊली, जय हरी माऊली. ए ए, ए, ए माऊली, जय हरी माऊली. माऊली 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 माऊली
माऊली माऊली.
बघा या पंढरपूर नगरीमध्ये श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळ्यातर्फे सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. चला माऊली. या पंढरी नगरीमध्ये सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. महादेववाडीकरांचे बी हार्दिक स्वागत. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर याच करून महादेववाडी भजनी मंडळ यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. या पंढरी नगरीमध्ये हराळ साहेबांचे स्वागत, हराळ महाराजांचे. चला माऊली, वांगदरी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा. बघा गर्दी, अफाट गर्दी, गर्दीच गर्दी, जिकडे पाहे तिकडे गर्दीच गर्दी. बघा गाडीची लाईन लागलेली आहे. इकडे गाड्यांची लाईन आहे. इकडे बघा माऊली, स्वच्छ वारकरी, निर्मळ वारकरी. चला स्वच्छता राखूया या पंढरी नगरीत विठुरायाची स्वच्छता राखूया. चला माऊली, या माऊली, चला माऊली. ए माऊली, माऊली, जय हरी माऊली. या पंढरपूर नगरीमध्ये सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. जय हरी माऊली.